नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या Jadhav farm YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आपण जे थंबनेल बघितलं असेल की 2 वर्ष पूर्ण झाडाला जांभळाला जो आहे मोहर लागलेला आहे आणि हे फक्त आणि फक्त 2 वर्ष झाड आहे. आपण बघू शकतो झाडाची हाईट वगैरे कसं काय आहे. आता तुम्हाला मी जे आहे आधी तुम्हाला मी त्याचे जे फ्लावरिंग झाली आहे ती तुम्हाला दाखवतो मी. फ्लावरिंग कुठं कुठं झाली आहे हे बघू शकता आपण. ही जांभूळची फ्लावरिंग कशा प्रकारे आपले आले आहे. साधारणपणे एका एका ह्याचा गुच्छ आहे याला एक 6-6 जांभळं लागले असतील. अशा प्रकारे बघू शकता आपण फ्लावरिंग आली आहे आपल्या जांभूळ झाडाला. आणि मित्रांनो फक्त आणि फक्त 2 वर्ष झाड आहे. बरेच लोक मी झाड लावले होते त्यावेळेस लोक म्हणायचे की त्याला फळ जे आहे 8 वर्ष येतं, कोणी म्हणत 10 वर्षानंतर येतं, म्हणजे खूप गैरसमज होते. आणि मला सुद्धा वाटायचं अरे असं कसं काय असं हे, म्हणजे नाही का नर्सरीला तर म्हणले होते की एवढ्या वेळेस येईन, पण लोक असं बोलायचे की एवढं येईन तेवढं येईन, मग ते आपल्याला सुद्धा नाही का थोडं हे वाटायचं. पण फक्त आणि फक्त 2 वर्षामध्ये याला फ्रुटिंग आलं आहे. आणि हे जे आहे तुमच्या मेहनतीचा आणि तुमच्या व्हरायटीचा सगळा हा परिणाम आहे. जर तुम्ही चांगली व्हरायटी निवडली झाडामधली तर तुम्हाला 100% फळ मिळणार म्हणजे मिळणार. आता हे झाडाची हाईट बघू शकता, एक 12 फूट प्लस या झाडाची हाईट गेली आहे. आणि असं जर रुंदीला झाडे म्हणलं तर एक 10 फुटापर्यंत असं झाडे गेलं आहे. आणि ह्या झाडाला जे आहे आपण जास्त काय मेंटेनन्स नाही आहे, ह्याला फक्त पाणी तुम्हाला वेळेच्या वर द्यायचं आहे आणि खताचं नियोजन करायचं आहे. बाकी ह्याला काय जास्त खर्च नाही. बाकी अंगूर पिकाला त्याला खूप जास्त खर्च आहे, ह्याला तसं खर्च वगैरे नाही. आणि जे लोक म्हणतात ना जांभळं जांभळ येत नाही, तर हे व्हिडिओ त्यांना दाखवा मला, कारण मी ज्यावेळेस झाडं लावले होते त्यावेळेस मला बरेच लोक म्हणले होते की जांभूळ लावलेस तू पण त्याला जास्त काय जांभूळ येणार नाही, तर 8 ते 10 वर्षानंतर येणार. पण आमच्या घरी झाडं आहेत त्याला आलं नाही, तर ते मला असं वाटायचं की असं होईल का, कारण तो सगळे तर निगेटिव्ह बोलतात. पण आपल्या भागामध्ये एक तर जांभूळ बाग नसते, त्याच्यामुळे आपल्याला एवढं नॉलेज नसतं. पण मला ते स्वतःवर एक खात्री होती की आपण चांगली व्हरायटी लावली आणि त्याला फळ येणार म्हणजे येणार. आता हे निश्चितच मला धरायचं नव्हतं, पण हे नॅचरली फळ आलं. विशेष म्हणजे हे काय आपल्याला त्याच्यामध्ये काही फळ मी झाडाला जे आहे माझ्या ताण वगैरे काही दिला नव्हता, पण हे नॅचरली आले सगळे हे. मग फळाची क्वालिटी कसं काय काय आहे त्याच्यासाठी मी ठेवलं आहे. पण एवढं सांगतो, जर तुम्हाला जांभूळ लागवड करत असेल तर बिनधास्त करा. मी स्वतः अनुभव घेतला आहे. जर तुम्हाला माझी बाग बघायची असेल तर ही बाग गेवराई बीड येथे आहे. तुम्हाला मी माझा मोबाईल नंबर देईल, तुम्ही प्रत्यक्ष बघा कशा प्रकारे फळ सेटिंग वगैरे झाले आहे. परंतु मार्केटमध्ये खूप अफवा आहेत की जांभळाला जांभळ येत नाहीत अशा वगैरे 8-8 10-10 वर्ष, मग त्याच्यामुळे शेतकरी लागवड करीत नाहीत बरेच. ते काय ज्यांना नॉलेज आहे ते करतात, पण भरपूर शेतकऱ्यांना मला असे कॉल येतात की इच्छा आहे पण त्याला फ्रुटिंग आहे खूप लेट येतं, त्याच्यामुळं लागवड करावं का नाही, आपली जमीन वाया जाईन असं तसं नाही का, खूप सारे भ्रम असतात. आता तुम्हाला दुसऱ्या झाडाचं फ्रुटिंग दाखवतो. आणि मध्ये शेत हे आपलं कापूस आहे, असं नाही की आंतरपीक दुसरं काही नाही. आता थोडे शेंट्याला फळ आहे मित्रांनो.
दिसन मला माहीत नाही. एकदम शेंट्यावरती फळं आहे, तिथं सुद्धा फळ आहे. म्हणजे असं नाही की एका झाडाला, म्हणजे माझ्या एक 30% झाडाला यावर्षी फ्रुटिंग आला आहे आणि नॅचरली आले. मी काय ह्याला धरलं नाही, काही नाही, काही नाही, अजिबात काही नाही. हे आपलं जसं पाणी वगैरे, ह्याला फुल पाणी चालू आहे. हे पाण्यात जर बघू शकता कशा प्रकारे, म्हणजे जमीन जर आपण हात लावला का, हे बघा एकदम अशी जमीन ओली कच जमीन निघती. त्याला पाणी फुल चालू आहे. त्याला जर मी ताण दिला असता, नंबर एक ताण पडला असता आणि एका झाडाला 10-10 ते 15-15 किलो मित्रांनो मला फ्रुटिंग आला असता. पण निश्चितच मित्रांनो पुढच्या वर्षी आहे मी ह्याला ताण देणार आहे आणि तुम्हाला व्हिडिओसहित मी दाखवणार आहे की कशा प्रकारे आपलं जांभळं जांभळं आले. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा अशा व्हिडिओसाठी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.